बायबल म्हणते यशयाचं पुस्तक सव्वीस अध्याय याचं तिसरं वचन, ज्याचे मन तुझ्या ठाई स्थिर झाले आहे त्यास तू पूर्ण शांती देतोस, कारण त्याचा भाव तुझवर असतो. पूर्ण शांती देव देतो, परंतु त्यासाठी एक अट आहे की आमचे मन देवाच्या ठाई स्थिर झाले पाहिजे, त्याच्यावर आम्ही भाव ठेवला पाहिजे. जेव्हा आमच्या जीवनामध्ये दुःख येते, चिंता आम्हाला सतावते, तेव्हा ती वेळ असते देवाकडे प्रार्थनेत जाण्याची व त्याच्याकडे दया, कृपा व मनशांती मागण्याची, कारण प्रभू येशू ख्रिस्त हा स्वतः शांती आहे. प्रियजन हो, आम्हा शांती येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे मिळते, ज्याने पाप, मरण आणि सैतानावर विजय मिळविला. आम्ही त्याला आमच्या जीवनात शोधावे व आमच्या सर्व निराशा, भीती, चिंता त्याच्यावर टाकाव्यात. हे एकदम सत्य आहे. फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय सहावं वचन म्हणते, कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका. कशाही विषयी आम्हाला चिंता येते त्यावेळेला आम्हाला काय केले पाहिजे? वचन म्हणते कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका. का बरं? सर्व गोष्टी तो सार्वभौम देव हाताळत असतो, म्हणून आम्हाला आलेली चिंता ही देवाला माहीत आहे व त्याचं त्या चिंतेवर संपूर्ण नियंत्रण आहे, कारण सर्व देवाच्या ताब्यामध्ये आहे. म्हणून त्याने आम्हाला हा उपदेश दिला आहे की कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका. जीवनात अनेक गोष्टी घडतात आणि त्यामुळे आम्हाला चिंता येतात, परंतु त्या चिंता आल्यावर आम्ही त्या देवाकडे वळविल्या पाहिजेत असं वचन म्हणते. काय म्हणते वचन? तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना. प्रार्थना हा एक मार्ग आहे. आम्हाला आलेल्या चिंता, निराशा, आमचे दुःख, त्रास, अडचणी, समस्या या आम्ही देवाकडे नेल्या पाहिजेत. प्रार्थना हे एक चॅनल आहे ज्याद्वारे आमच्याकडे आलेल्या गोष्टी ज्या आम्हाला नको आहेत त्या आम्ही देवाकडे घेऊन गेलो पाहिजे. प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. तेच तर आता आम्ही करणार आहोत. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती. पहा, देव हा शांतीचा जनक आहे. देव हा शांतीचा स्रोत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताविषयी यशया नऊ मध्ये म्हटलेलं आहे की तो शांतीचा राजकुमार आहे, शांतीचा अधिपती आहे. देवाकडेच शांती आहे या विश्वात, म्हणून आम्हाला देवाकडे येणे गरजेचे आहे. देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. आमच्या अंतःकरणात, विचारात, आमच्या कल्पनेत, भावनेत अनेक गोष्टी घडत असतात आणि सैतान त्यावर हल्ला करीत असतो.
आणि आमच्या जीवनातील शांती हरण करीत असतो, आनंद हरण करीत असतो, आम्हाला संशयात आणतो, भीतीचा आत्मा आम्हाला लावतो, आम्हाला निराश करीतो आणि आम्हाला चिंताग्रस्त करीतो, आमची झोप तो घालवून टाकतो. परंतु जेव्हा आम्ही प्रभूकडे येतो, आमच्या सर्व चिंता टाकतो, तेव्हा तो आमची काळजी घेतो. पेत्राचे पहिले पत्र पाचवा अध्याय सातवं वचन म्हणते, त्याच्यावर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. जर देव आमची काळजी घेतो तर आम्ही आमची सर्व सर्व चिंता त्या प्रभूवर टाकली पाहिजे. आमची चिंता त्याच्यावर टाकणे शिकलो पाहिजे. मनशांती ही देवाची देणगी आहे व त्याचा अनुभव प्रार्थना, देवावरील भरवसा व आमचे विचार व कृती प्रभूच्या शिक्षणाच्या सरळ रेषेत आणल्याने निर्माण होते. आमच्या अंतःकरणात शांतीची अनुभूती आणि खात्री निर्माण होते. मग आमच्या बाहेरील परिस्थिती कशीही असो, मनशांतीसाठी प्रार्थना करण्यापूर्वी आपल्या स्वतःला तयार करा. आता वेळ आहे की आम्ही गुडघ्यावर येऊया. जर तुम्हाला गुडघ्यावर येणे शक्य नाही तरी काही हरकत नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात बस आपलं ध्यान त्या स्वर्गीय पित्याकडे लावा. जिवंत देवाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला यायचे आहे. म्हणून तुम्ही कुठेही असा, आपल्या स्वतःला वेगळे करा आणि एकांत ठिकाणी या. विश्व निर्माणकर्ता देव जो प्रभू येशू ख्रिस्त, त्याला शरण या. तो जिवंत देव, त्याच्याशी आपण बोलूया. हे सर्व समर्थ देवा, ज्या तुझ्यावर आमचा भरोसा आहे तो तूच मात्र एक खरा व अतिपवित्र देव असून सर्व आशीर्वादाचा जनक आहेस. हे प्रिय प्रभू येशू, तुला सर्व माहीत आहे मला काय त्रास होत आहे, परंतु तुझी इच्छा आहे की मी माझी चिंता तुला कळवावी, ह्यासाठी की तू माझे विचार व भावनेवर पूर्ण पकड ठेवावी. हे माझ्या स्वर्गीय पित्या, विश्वसनीय बापा, मी भरोसा करीतो तुझी इच्छा नाही की माझ्या जीवनाचे क्षण चिंतेत वाया घालवावेत. माझ्या अस्थिर मनास तू शांत कर. माझ्या अस्वस्थ हृदयात आपली शांती पाठवून दे. माझा जीव जणू काही समुद्रासारखा खवळलेला आहे. मी अडखळत आहे व चिंतातूर होतोय सातत्याने. माझे जीवन असमतोल झाले आहे. मला शक्ती दे, माझ्या मनाला स्पष्टता दे की जो मार्ग माझ्या पुढे तू माझ्यासाठी ठेवला आहे त्यात तुझ्या उद्देशाने मी चालेन. हे देवा, मी तुझ्यावर प्रेम आणि भरोसा करीतो. माझ्यावरील तुझ्या अपरंपार प्रेमाबद्दल मी तुझा आभारी आहे. हे विश्वसनीय देवा, जेव्हा आम्हाला काही खात्री वाटत नाही तेव्हा तुझ्या जवळ मला घे, कारण तूच माझा खडक व माझा आश्रय दुर्ग, माझे लपण्याचे ठिकाण आहेस. आमच्या समस्येत व गोंधळात, आमच्या हृदयात व मनात मनुष्यांच्या समजण्यापलीकडची शांती देणारा देव तू आहेस, कारण तुझ्याकडे अथांग शांती आहे. तू प्रेमाचा महासागर आहेस व तू आशीर्वादाचा स्रोत आहेस. तू मला पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा दिलेला नाही, तर शांतीचा, सामर्थ्याचा आणि संयमनाचा आत्मा तू मला दिला आहे. हे सर्व समर्थ देवा, पवित्र परमेश्वरा, सर्व गोष्टी तुझ्या हाती आहेत, कारण तू सार्वभौम देव आहे. झाडाचं पान ही तुझ्या इच्छेविना गळत नाही. एवढा या संपूर्ण सृष्टीवर तुझं नियंत्रण आहे. मला माहीत आहे माझे दडपण तूच घालवून टाकशील. जसा या जगात सूर्य उगवताच अंधार पळून जातो, तसा तुझा प्रकाश, जीवनी प्रकाश माझ्या हृदयामध्ये येऊ दे. मी त्या प्रकाशाचा स्वीकार करीत आहे, ह्यासाठी की माझ्या जीवनातील अंधार पूर्ण निघून जावा आणि मला पूर्ण स्पष्टता यावी. माझ्या मनावर व हृदयावर तू राज्य कर व माझ्या जीवनावर तू नियंत्रण कर. मी तुझे आभार मानतो. माझ्या आत अद्भुत, सामर्थ्यवान व सुरक्षित शांती पाठविल्याबद्दल मी तुझे आभार मानतो. मला माहीत आहे की त्यामुळे माझ्या भावनेवर आघात करण्याची सैतानी शक्ती कार्य करू शकत नाही. हे प्रभू, मी नम्र भावाने विनंती करीतो, माझ्या मुखात तुझ्या शांतीचे शब्द घाल. मला शांती करणारे बनव. तुझ्या सत्याचे शब्द माझ्यावर राज्य करोत व मला मार्गदर्शन करोत. मला खात्री आहे की माझ्या विरुद्ध बनविलेले कोणतेही हत्यार माझ्यावर चालणार नाही, कारण माझ्यासाठी तुझी योजना आहे व उद्देश आहे. या गडबडीच्या वेळी मला तुझे मार्ग दाखव व मला धैर्य प्रदान कर. तू जेथे मला नेतोस तेथे तुला अनुसरण्यासाठी मला सहाय्य कर. तू शांतीत मला विसावा दे. प्रभू येशू, योहान कृत वर्तमान चौदा अध्यायातल्या सत्तावीस वचनात तू म्हटले, मी तुम्हा शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हास देतो. जसे जग देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ नये. प्रभू, या तुझ्या वचनाप्रमाणे तू दिलेली शांती मी स्वीकारत आहे. माझ्या जीवनातली सर्व अस्वस्थता आणि सर्व भयभीतपणा, गोंधळ सर्व निघून गेलेला आहे. मी याची विश्वासाने घोषणा देत आहे. मी प्रार्थनापूर्वक रीतीने कबुली देत आहे.
की मी तुझ्या सामर्थ्यवान शांतीने पूर्ण सुरक्षित व राखण्यात आलेलो आहे. तुझी शांती माझ्या मना हृदयात सत्ता करो, कारण तेच माझे पाचारण आहे व माझ्या विचारांचा पूर्ण ताबा घेऊ. कोणतीच निराशा, भीती व चिंता माझ्यात यापुढे येऊ शकत नाही. मी शांतीत आहे, मी आझाद आहे, मी शांत आहे. हे मी प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने घोषित करीत आहे. मला दिलेल्या मनशांतीबद्दल, माझ्या हृदयात घातलेल्या तुझ्या अनंत शांतीबद्दल हृदयापासून मी तुझे आभार मानतो. तू मला शांतीत पुनर्स्थापित केले आहे व मला विसावा दिला आहे. तू म्हटले, जे तुम्ही मागितले आहे ते तुम्हाला मिळालेच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. हे स्वर्गीय पित्या, ही सर्व प्रार्थना तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी करीतो, आमेन. प्रियजन हो, या प्रार्थनेद्वारे तुमच्या जीवनात जर शांतीचा अनुभव आला असेल तर कृपया माझी विनंती आहे की तुम्ही ही प्रार्थना इतरांपर्यंतही पाठवावी की त्यांनाही त्याचा फायदा होईल. प्रभू येशू ख्रिस्त आपणा सर्वांस त्याच्या स्वर्गीय आशीर्वादाने आणि स्वर्गीय शांतीने तुम्हाला भरो. आमेन.